या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेचे सोलापूरचे माजी जिल्हाध्यक्ष आणि मोहोळ तालुक्यातील हिंगणी गावचे माजी सरपंच हरिदास लिंबाजी थिटे यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. मृत्यूसमयी ते अठ्ठ्याण्णव वर्षांचे होते. त्यांच्या पश्चात चार मुलं, चार मुली, सुना, नातवंड असा परिवार आहे. थिटे यांनी शेतकरी संघटनेचे नेते स्वर्गीय शरद जोशी तसंच स्वर्गीय वसंतराव आपटे यांच्या समवेत काम केलं. हिंगणी गावचा सरपंच ते शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष अशा पदावर कार्यरत असणारे थिटे हे शेतकरी कुटुंब आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सदैव काम करत राहिले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायम आक्रमक असणारा हा शेतकरी नेता काळाच्या पडद्याआड गेल्यामुळं शेतकरी वर्गाची मोठी हानी झाली आहे, अशा भावना जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.